जानू
उगं लग्नाला लावलं तर उगं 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 तिकडंच उगं गप्पा गुल झाला.
चमचा आणखी.
हा, तिकडं म्हातारे माणसं कसे आहेत कसे नाहीत, कसे खातेल कसे नाही, तिच्या हातामध्ये लहान लेकरू, ही एवढे मोठे लेकरं बाळ. एकदा ना गेलं की पुन्हा इकडल्या याची काळजीच करायची नाही, बिनघोरी राहायचं त्यांना काय पुन्हा.
आली की ग मग,
आडपिती सासू ना दडपिता सासरा म्हणले म्हणे.
आली की ग मग.
अहो आई, उन्हाळ्याच्या सुट्ट्याला बी गेलेले नव्हता हे म्हणून लग्नाच्या आधी एक दिवसानं गेलता, तिथं लग्न लावलं. आधी दिवशी गेला, लग्न लावलं, पुन्हा दुसऱ्या दिवशी तिथून आला. मग आई म्हणली आता पुन्हा कशाचं लेकराच्या शाळा चालू झाल्यात, येणं हाय का जाणं हाय तुमचं. रा म्हणली आता 2 दिवस आणि जावा म्हणली, पुन्हा मी तरी कशाला बोलू इथे, येऊ वाटलं या म्हणली, पुन्हा कोणा सण दिसला तर नाही तर येऊ बी नका म्हणली, आता लेकराच्या शाळा बघायचं असतात म्हणली, फिरायचं असतंय का आता, एवढंच हाय म्हणली, म्हणून राहिला.
तुझं झालं खरं.
हा.
आज 8-10 दिवस झालं मला 10 आणि 12 वाजता चहा मिळाला घरात. हा होय होत्या माझ्या बी लेकी आलत्या, नाती आलत्या, ती उठायला लागल्या 10-10 आणि 11 वाजता झोपेतून.
सगळ्यालाच मिळा का तुम्हालाच मिळाला एकट्याला? पाहुणे रावळे आलेले होते.
त्यांना उठा म्हणलं तर करायच्या, आम्हाला सवय नाही उठायची.
माय नाना लेकरायला सवय नाही का किंवा
हा आज कसा मिळाला काय मला चहा?
आता त्याला बी सवय नाही का उठायची काय नाही, मग आता काय करावं.
होय.
आता लेकरायच्या शाळा ही झाल्या सुरू. म्हणलं आज लवकर उठून डबे बिबे करून द्यावं, तर जानू म्हणती झोपीतच, मम्मी आज मी वट पौर्णिमेची सुट्टी घेतली आणि सुट्टी आहे शाळेला.
आणि
सुट्टी घेतलीच का सुट्टी दिली?
आणि बारक गाबरू काय त्या माईला झोपू देत नाही रात्रभर.
सुट्टी दिली सरला विचार.
तिला सकाळी उठणं व्हायना, उठलं तर काय ती कोय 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 मांजराच्या पिल्यावर ती करतय तिला.
दादा घासायला तर परत
बाय नाना काय केलंय व
हा
वाढायला तोंडातला.
लेकरानं आलंय तसं बघतोय माझ्याकडे बघू बघू खेकाळे मारतय, उठल्यापासून बघायले.
आता ती माणसं घरात दिसायलेत म्हणून ती हे व्हायला लागलाय नाही तर.
कसं त्यानं बलुरावानी केलंय मला,
नाहीतर काय कमी होते का?
हा
तासभर गॅस पसलं सुधरू दिलं नाही, कवर होतं इथं गॅसचं बटन चालू करू का लायटर मारू, नुसता येड्यावानी करीत होता.
हा
लय
8-10 दिवस झालं आज काय मला चहा बघा बिस्किट खाय मिळाले तर.
बरं झालं, खा खा.
हा
आम्ही तर कवापर्यंत बसतात
काय कमी भरला का काय
हा
माहित आहेत का?
मग आता? आली होती लेक, आली होती नातरुंड पत्रुंड, जाऊ जावई आलते, जाऊच म्हणलं माय.
त्यालाच म्हणते. हा लेकीला आली तर, लेक आली तर तिला 10-11 वाजायले उठायला
वापस गेली.
आता त्यांचा टायमिंगच
नातून.
आता त्याला
आहे, त्यांना कधी शब्दानं
हा
उठायला सवत हाय त्याची तसली तर काय करावं मग?
बोलायचं नाही.
किसनून गेला जीव उठू उठून हाका मारू मारू, पाणी ठेवावं, आंघोळीला पाणी फेकते ह्याला असला असलाय तर
करीत बी नव्हत्या.
हा हा हा, आंघोळ्याचं तिकडं नावच घ्यायचं नाही
कुठे ह्या जगाच्या इकडं.
रात्री रात्री जाताना करून गेले आंघोळी.
त्यांच्याकडं.
हो
आल्यावर छकुलीला तर रात्री मी घातली या
त्यांना फोन लावला का गेलेत का नाही ते?
त्याचा फोनच स्विच ऑफ आहे.
आज काय आहे, आज काय काय आहे, आज सण कोणता आहे?
स्विच ऑफ आहे. आज वट पौर्णिमा आहे,
पो वट थांबा,
आज वट पौर्णिमा,
सगळ्यांना वट पौर्णिमेच्या.
शांत बसा.
हा
थांब, मी बोलते मग तुम्ही द्या.
सगळ्याला वट पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा,
वट
नमस्कार मित्रांनो,
धन्यवाद.
पौर्णिमाच्या का वट पौर्णिमेच्या?
हा हा, वट पौर्णिमा.
नमस्कार मित्रांनो, आज वट पौर्णिमा आहे.
दुसरं काय आहे?
तर आज प्रत्येकाच्या घरी पुरणपोळ्याचा स्वयंपाक चालू असतो. कुठं निवदच करतेत, कुठं बोनस करतेत. आणि आज प्रत्येक बाई वडाला ना फेरे मारायला जाते. तर सगळ्याला वट पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज नागोबाचा हे आहे.
सर्वांना
नागोबाचं आहे का?
अहो नाव नाही, अहो
थांबा.
वडच आहे.
नाना नाही कसं
vat savitri poornima हा म्हण.
काय बी बोलते ती तर.
वाडाचं मला बी त्यांच्या घरात
सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा धन्यवाद धन्यवाद करे की.
धन्यवाद. केलं की मग धन्यवाद, तुम्ही तरी शुभेच्छा
हा
सगळ्यांना वट पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
द्या.
हा असं म्हणावं लागतंय.
मग मी काय बोलले या?
आमचा पिर्याला आणा की पिर्याला आणा की त्याला करायला लावा.
तर काय की
झोपलाय आता ती.
झोपला.
झोपलाय ती.
अरे अरे अरे.
ती काय इतक्या वेळ गप बसायच्या किरोळ्या हाणतो त्या.
हम्म. मग काय नवं जुनं आज काही?
चला आता आवरा. आज होय काय
हा
हाय की पुरण.
पुरणपोळ्या पुरण हाय.
करा मग आज पुरणाच्या पोळ्या.
अहो ना ना पुरण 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 आपल्या तर काय ते पुरण ह्याच्यामध्ये झालंय भाकर भाजीमध्ये.
कदर आला बाय, एवढं बटाटा दिलं बाय पुरीला रात्री करून.
दिलं का? जाऊ द्या खाऊ द्या.
तरी अजून फ्रीज मध्ये हाय उलस.
आहे का?
बरं
हाय आता त्याच्यात.
मग करा त्याच्या पोळ्या ओली का
आज ते पुरण सोडून मी एक नवीन पदार्थ सांगू
तेवढ्याच्याच करायच्या.
पोळ्या करा जरा, कुरवाड्या भजे तळा जरा खायला आज.
का? हा? ए मम्मी,
हा
हम्म.
आज एक ती पुरणपोळ्या सोडून नवीन पदार्थ सांगू का?
हम्म.
धिरडे.
नाही,
हा
गुलगुले.
गुलगुले गुलगुलू.
गुलगुले बनवायचे तर ते आईला शुगरचं खायचं नाही तेव्हापासून ते घरातले गुलगुले छाटले, तेव्हापासून मी बी नाही तर केले नाही तर आई चार का होईना करायला लावायच्या.
वायदा मामा म्हणले का पुरणपोळ्याचा स्वयंपाक राहू द्या, गुलगुले बनवायचे तर त्या आणखीन अगोदर डाळ शिजाय घातली तेव्हापासून मला गुलगुले गुलगुले ध्यानात आहे.
अरे आज vat savitri पौर्णिमाचं काहीतरी नवा
त्या दिवशी म्हणले होते.
कोण म्हणलं होतं?
आटम बनवा की खायला.
मामा हनुमान
हो आज नवीनच काहीतरी बनवू आपण.
हनुमान म्हणले होते.
आज नवीन आटम बनवा.
गुलगुले आणि धरडा
धिरडे आई मला येतच नाही तो.
धिरड्याला काय ही पाहिजे, आंबे पाहिजे.
गव्हाचं पिठा ज्वारीचं पीठ आंबे पाहिजे आहे का नाही?
हम्म.
का बे?
अरे
आंब्याचं असतंय रस रस.
धिरडे आंबे आणल्यावर रस धिरडे.
अय मालकीन, आज धाकट्या सुनाला बोलवा इकडं, काय काय तिला सांगावं आज vat savitri poornima आहे, काय नवीन आटम खायला लागतं.
ए नाहीतर एक काम करू.
कुठं गेली ती? घरात आहे का तिकडे शेडकडे गेली?
ए ए थांब ए आई थांब.
ऋतुजा
ती आंटीने कसं भाकरीवर एवढं मोठं बनवलं
इकडे बाहेर जरा.
तिला कळ ना वय यायचं का म्हणायचंच आहे.
ती शेंगदाण्याची बिंगदाण्याची चटणी ती बनवू आपण
आव
झोपला का?
आणि त्याच्यात दही टाकून खाऊ. आई हा
दही टाकून खायचं.
नाही का रे ती झोपला.
तिखट तिखट दही टाकून खायचं.
कशा
फोन वाजवायला लागला कितीतरी.
ती नाही का आंटीने एकदा बनवते बघ.
धपाटे.
हा ती आणि त्याच्यात दही आणायची, त्याची चटणी बनवायची आणि ती खायची, लय भारी लागते.
तिखट धपाटे, त्याला हळद लसूण
त्याला
त्याला कोथिंबीर लागती मेन पॉईंट.
कोथिंबीर लय लागत आहे त्याला साहित्य.
हा कोथिंबीर शिवी नाही तर चांगली लागत ती.
आणि मग मग त्या चविष्ट लागत आहेत ते उगा भारी खायला धपाटे.
कोथिंबीर लागती.
आज शुक्रवार आहे ना?
हा आज शुक्रवार आहे.
आज गुरुवार.
चला मग आता आवरा पटापट लय आता राडा
गुरु काल काल गुरुवार होता, आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार.
पटा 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 काम उरका, येऊन जाऊन या.
नटाय 2 तास लागल.
मी हॉल प्याशीत
हं.
कवा होईल बायाच्या गेल्या वडाला.
आम्हाला
नाही, माझी फक्त प्याशीच आहे, प्याशीत होते मला.
म्हणूनच म्हणलं बाया
राहू दे माय प्यासी
बाया
गेल्या पुजायला.
पोरवाले.
सारा गाव त्या vat savitri पौर्णिमेला ओवाळून येईल तरी तुमचं काहीच होणार नाही.
होणार नाही.
हे बघा मी सांगते मम्मी, तेवढ्या भाकरी कर,
तुम्ही साऱ्या गावाच्या मागून जाणार आहोत, मला माहिती आहे.
झालं बाई माझं, झालं भाकरी.
निवदा बोना कर. आंटी आता बाळ झोपलं या, आंटी पाण्यात टाकते या गळ्या, तिथं आपण पाण्यात हलवायला लाव. आंटी तर सगळं आवरून घेते, मग एक जणांना पूजा करा, मी इथलं आवरून घेतो तर आम्ही आंघोळ करून
ए
कोरड्या
स्वयंपाक करू.
मी आई, मी आई चाललो.
पिठाची पूजा करायची.
मी जायला जातात.
<laughs>
मी आई
ताट
कोरड्या पिठाची पूजा करायची.
चाललो.
करायचे बाई. आंबा असतंय आई आज,
आणि आंबे असते तर
आमरस असतोय आज खरा आवडीचा आमरस.
पण ताटात पण आंबा असतंय माहितीये का?
आंबे तर नाहीतच तर आता काय.
आंबे कुठं मिळतील आता?
आमच्या इकडे यंदा आंबेच नाही तर बाबा कसं यंदा लय.
आज खरा खरा मान असतोय आज आमरस पोळी भजे कुरवड्या
हा
अग बाया,
खरा खायला आज मान असतो आंब्याचा.
हो खरं खायला हाय पुन्हा मग.
मग आता कसं करावं?
आज खरं तिथं महत्वाचा आमरस खावा.
आणि खरं आज तर खरं
मग जा की आंबे आणा जा
हा
ए
कुठून.
साला हा.
आई, आज तर खरं आंबे लय मोठे यावे लागते तर.
विकायला.
आंबेच नाही तर राहिले झाडाला तर कुठले येते ना?
झाडा झाडा आंबे ये, झाडा झाडा आंबे ये.
कलमी आंबे असते तर.
आता कलम निलम राहिले शेरशिटीनं खेड्यात आहेत का?
नाही ना ग शाळेत कशी तुम्ही पण बोलतात
इथं कुठं काही भेटतच नाही माय, लयच येड्यावानी हाय आपल्याला बी.
आधीच तर आडरानात गाव असल्यावर खेड ती खेड, पुन्हा त्यात काही मिळू बी नाही.
चांगले दारावर बी काय होते ते बी बंद झाले यंदा तर.
नाही तर आता आंबेच नाही ते यंदा राहिले. मोप आंबे आले होते सगळे, त्याच्या मागे इगिनच होत.
जानू स्टाईल.
तर
कुठले राहते?
वार मायला सगळं खरं झालं.
उगाळाच नाही.
माझी बायकोचं तोंडच कसं काळं झालं पडायला लागलंय की आता वरची वर.
मग
मरणाचा गोरा धर आहे की माहित तोंड आमचं काळा पडायला लागलाय. काळ्याला आहे का नवाज तिथं माहिती आहे का तुम्हाला?
अगं जरा तिला सुनो पावडर आज जरा
काय
आणून द्या की तुम्ही लावत्यात त्या.
नटवून वड सावित्रीची पुनव आहे. तिला
सोनू पावडर सारखी बायको नाही ना तुम्हाला.
तिला चांगलं जरा तोंड उगं तिला उगं लाली फिली लावून उगं नटवून खटवून जरा न्या की जरा vat savitri poornima ला लय नटवावं लागतात बायानं, लय नटून जावं लागतं या.
माझा हाय असा हाय ओरिजिनल चेहरा आपला काळा माळा बाद झाला मला तेवढाच. हो, लय नटविलं तुम्ही बकळ.
हा हो का, मी 50 रुपये देतो तिला, एक पावडरची डबी आणा, तिला मस्त गंधाची बाटली आणा, ती होटाला लाली आणा लावायला.
द्या इकडं चला. हाय
10,000
आणि जरा तिला असं कर बघा, तुमच्या मागं असं ठमक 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 चल म्हणायचं आमच्या मागं.
आमच्याकडं.
हा
द्या मग 200 रुपये.
200 असतात.
ठुमकत चालाय सारखी असती तर चालली बी असती की.
होय.
इथं मरून पडलेली आहे भोळी भाबडी.
हम्म.
हा.
मरून पडली म्हण, किती कळीचा काटा आहे हा, बारीक. हा कशी करते मला नागाड मुंग सावनी ढसबुस ढसबुस करते का नाही?
मग
हा याला म्हणतात
करते म्हणा नाव.
चुकल्यावरच असते.
कळीचा काटा आणि आंबाबाईचा नायटा.
नाना लय गरीब आहेत आमचे.
हा.
नानाला कधी शब्दात दुखवू नका. नाना अजिबात काय कर.
<coughs> तुम्ही तर लयच आलाची गाय हो.
हा.
मीच कळीचा काटा ना आंबाबाईचा नाही हाय.
बा
ए बरं लय बोल बचन बस झालं तर आवरा.
हम्म.
नकुशे तसे ते प्लाझो नाही का खराब व्हायचे, दोन दोन पाय घालायचे त्याच्यात.
हा मग दोन दोन काय, एखादी माझ्यासारखी चार चार घालीन.
अगं अशी करायची.
उरका उरका पटा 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 गेल्या बाया बघा पुजायला पटकून या जाऊन.
चला आता आवरू जरा.
उरका.
स्वयंपाकाचं बघा जरा, लय भजे पोळ्या कुरवड्या खाऊ वाटायला लागलेत मला आज.
हो बा, नानाला आता दररोज बी पोळ्या आहेत तरी
आमरस. मी
आता या
पोळ्या.
मी जातो.
आठवड्याचा तीच हाया.
मी कुठं का
साऱ्या पुण्याहून आल्यापासून तर त्या 7-8 जाता पुराणा झालंय घालायचं.
तुमचं स्वयंपाक पाणी होत तर मला कुठं आंबे मिळाले तर मी आंबे घेऊन येतो.
त्या दिवशी हनुमानला बी घातलं होतं की पुरण.
हा मग तेच म्हणते ना.
हा मी आंबे आणतो, कुठेतरी मिळाले मला तर आंबे घेऊन येतो.
बाई
किती डझन?
आणा एक अर्धा तरी पूजाला तरी आणा.
बरं बरं आणतो मी आता जातो हं.
हा, एक अर्धा आणा.
आंब्याचं बरं बरं आणतो.
केळ आहेत का केळ?
उगा मानाला केळ नसते.
केळ केळ.
केळ नसते तर माय आंबा असतोय आज.
ए, तू केळ का म्हणून ठेवतेस मग?
कधी केळ असते ताटामध्ये.
हे बघ आली. ए तुझी आवडती धाकटी सून बघ आली नटून खटून जायचंय ह्याला म्हणून. कुठं जायचंय आज?
वडाला.
कुठं काय करतेत वडाला जाऊन?
वडाला.
काय करते तर?
मला काय माहिती तुमचा फेरे मारतात का?
फेरे मारते तर. दोऱ्यानं.
काय म्हणून मारतात फेरे?
जरीची साडी नेसून.
सात जन्मी हेच नवरा भेटावा म्हणून.
सात जणी हिच नाव. हा राईट.
तुम्हाला चहा दिला नाही, बसा शांत उगच.
प्रेमाचा गोडीचा.
तुम्ही 10 दिवस चहा पिला नाही ना का? आता उगी मला बोलू तुम्ही. आता बोलायचं नाही बघा मला. चहा मला
आम्ही फुलं फुलं
आ? कुठले फुलं आणायचे आता फुलं?
आपला व्हिडिओ आहे.
तुम्हाला 8 दिवस झाला उपाशी
फुलं पाहिजे जमतेत
तुम्हाला
माणूस करायला.
का?
काय करायचंय?
हा.
ओ पप्पा, तुम्ही जा फुलं घेऊन या.
व्हिडिओ म्हणलं की व्हिडिओ.